की मी अशा एका विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून आलो आहे जिथं एका महान व्यक्तीच्या नावाने विद्यापीठ सुरू झालेलं आहे. जगामध्ये, भारतामध्ये नाही तर जगामध्ये या व्यक्तीची ख्याती आणि स्पेसिफिकली राज्यकारभार कसा करावा हे समजून घ्यावं आणि त्यासाठी अहिल्यादेवींना फॉलो करावं असे एक व्यक्तिमत्व पूर्ण जगाला जगत मान्य असे व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान आहे की आपण त्या समाजातून आहोत. पण एक लक्षात ठेवा, अहिल्यादेवी कुठल्याही एका समाजासाठी काम केलं नाही, त्यांनी समाजातल्या तळागाळातल्या सगळ्या व्यक्तीसाठी काम केलं, प्रत्येक व्यक्तीसाठी काम केलंय. त्यामुळे अहिल्यादेवी जर आमच्या समाजाच्या असतील तरी त्या सगळ्यांच्या आहेत आणि त्यामुळे सगळ्यांनी त्यांना वंदन करायला हरकत नाही अशी एक आपल्याला सगळ्यांना विनंती करेल. आणि अशा पद्धतीनं जे काही त्यांचे विचार आहेत हे विचार आपण गावोगावी खेडोपाडी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावेत आणि अगदी शेवटच्या व्यक्तीपर्यंत अहिल्यादेवीचे विचार पोहोचावेत अशी एक विनंती आपल्या सगळ्यांना करेल. आणि उद्या जे काही आमचे विद्यापीठाचे प्रोग्राम आहेत त्या सगळ्या प्रोग्रामला आपण सगळ्यांनी हजर राहावं एवढीच एक विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.
आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील चेतन भाऊ आणि पृथ्वी सर्व मंडळांना या ठिकाणी अहिल्याबाईंची मूर्ती वाटप करत आहेत. अभिमान वाटतो की जेव्हा आपण महाराष्ट्राचं किंवा या देशाचं नाव घेतो किंवा मराठी माणसाचं नाव घेतो तेव्हा अहिल्याबाई, सावित्रीबाई, रमाई आणि जिजाऊ या चार स्त्रियांचं नाव नेहमीच स्मरण करतो. त्याच्याशिवाय कोणताही कार्यक्रम, कोणत्याही इतिहासाचं पुस्तक असेल, कोणताही कार्यक्रम असेल, कोणत्याही महाराष्ट्राची पार्श्वभूमी असेल ती पूर्ण होत नाही. आणि आत्ताच मी विचार करत होते की प्रत्येक समाजामध्ये एक लढाऊ महिला आहे आणि तिचं आपण स्मरण करत असतो. तिने रणरागिणीसारखं काम ह्या समाजासाठीच नाही, पण आता कुलगुरू साहेब म्हणाले त्याप्रमाणे चौकटीच्या बाहेर जाऊन सगळ्यांसाठी त्या एका स्त्रीने काम केलं. आज आम्ही स्त्री म्हणून, महिला आमदार म्हणून जेव्हा तुमच्या समोर उभे आहोत तेव्हा ह्या महिलांचा संघर्ष नसता तर आज आम्ही इथपर्यंत आलो नसतो. कारण का पुरुष प्रधान समाजामध्ये अशा महिला पुढे गेल्या आणि समाजामध्ये त्यांना तुम्ही एवढं मोठं स्थान दिलं, ही पण मोठी गोष्ट आहे. कारण का महिला पुढे गेल्यावर कोणी स्वीकारत नाही ते, आणि ते त्या काळात तशा लढल्या आणि तुम्ही त्यांना एवढं मोठं स्थान दिलं. ही समाजातले पुरुष जे आहेत त्यांचं पण मी आभार मानते. आणि त्यावेळेस अहिल्यादेवी घडल्या, पण आता पण घरोघरी कुठेतरी एका अहिल्याचा जन्म होत आहे, हे नाकारून चालत नाही, हे स्वीकारायला पाहिजे. चेतन भाऊंच्या घरात पण एक अहिल्या आहे, निंबर्गी सरांच्या पण आहे घरात, खरटमल सरांच्या, सगळ्यांच्या मुली. तिला दैवी स्थान असतं, तिला अहिल्याचं स्थान असतं, जिजाऊचं असतं, रमाईचं असतं आणि सावित्रीबाईंचं असतं. आणि त्याच पद्धतीत जेव्हा आपण मिरवणूक साजरी करतो किंवा जयंती साजरी करतो, जेव्हा आपण अभिवादन करतो सावित्रीबाईंचं, अहिल्याबाईंचं, तेव्हा आपण विसरूया नको की आपल्या घरी पण एक अशी मुलगी आहे जी पुढे येऊन लढाऊ होणार आहे, जी महाराष्ट्रासाठी, समाजासाठी संघर्ष करणार आहे. आणि तेच तिच्यातले गुण ओळखून तुम्ही पण तिला तसंच शिकवा, तसंच संघर्ष करण्याची ताकद द्या, तिला स्वीकारा, तिचा आदर सन्मान करा, एवढी मी तुम्हाला विनंती करते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.